नमस्कार शेतकरी बंधूंनो, अं, दरवर्षी पावसामुळं शेतीचे जे अं, शेतीतून वाहणारं जे पाणी आहे आणि त्या वाहणाऱ्या पाण्याबरोबर गाळ हे ते सर्व जाऊन अं, आपल्या पिकांचं अतोनात नुकसान होते.
नमस्कार.
तर आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तर हे मला एकतर अं, तुमचा परिचय सांगा आणि हे तुम्ही कोण्या पद्धतीने हे विकसित करत आहात ते सांगा.
हं. नमस्कार. अ, माझं नाव संजय रामकृष्ण आसरे. अ, मी अ, नोबेल पल्स फूड तसेच फार्मर farmer farmer producer company आणि ग्रामतेज एक फार्मर प्रोड्युसर कंपनी अशा अ, तीन कंपन्याच्या माध्यमातून आणि नवीन तंत्रज्ञान शेतीला जे वातावरणानुसार चेंज म्हणजे बदल, वातावरणाचा बदल झाला आणि त्यानुसार शेतकऱ्यांनी सुद्धा हा बदल करणे गरजेचं आहे, या मानसिकतेने या विचाराने आम्ही ह्या सर्व पद्धतीवर काम करत आहे.
हा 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 अच्छा, बरोबर. हा बदल, हा हा
त्याच्यामध्ये आम्ही पायाभूत म्हणजे उन्हाळी जे कामं आहेत ते सर्वात महत्वाचं आहे आपलं जमीन.
हो हो
आपण जर जमीन व्यवस्थित केली किंवा पाण्याचं जर नियोजन केलं, म्हणजे शेतकरी म्हणतो की उन्हाळ्यात काही नियोजन करायची गरज नाही,
जमीन, बरोबर. हा म्हणजे पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीनं ना शेतातल्या.
पाण्याच्या निचरा होण्याच्या दृष्टीने.
हा हा ठीक आहे. हा
मग आपण उन्हाळ्यामध्ये काय करू शकतो, तर जलमृद संधारण हे येणाऱ्या या वातावरणाला खूप पोषक आहे.
बरं, पोषक आहे.
कारण कसं आहे की पावसाळ्याचं जे अंतर आहे ते तुमचं चार महिन्याचंच आहे, पण दोन महिन्यात पूर्ण करून पावसाळा निघून जाते.
हा बरोबर. हा
कारण अतितीव्रतेचा पाऊस असल्यामुळे त्याला अनुस म्हणजे त्याला भौगोलिक परिस्थितीनुसार आपल्याला शेतीची पण तशी पात्रता बनवावी लागेल.
हो हो हा हा नाही म्हणजे आता या भागातल्या पावसाचं नेमकं प्रमाण कसं आहे?
या भागात एक आठशे ते हजार मिलीमीटर पाऊस इथं पडतो आणि आठशे ते हली हजार मिलीमीटर पावसाचं जे प्रमाण आहे, आधी कसं होतं की चार महिन्यात पडत होतं, रिमझिम पाऊस, मग त्याच्यापेक्षा जास्त, मग त्याच्यापेक्षा जास्त.
हा बरोबर. हा बरं. हा हो हो बरोबर.
पण आता काय होऊन राहिलं की या गेल्या आठ दहा वर्षामध्ये सायकल बदलली आणि एकदम जो चार महिन्याचा पाऊस आहे तो दोन महिन्यात पडून जातो आणि अति कधी म्हणजे एकाच महिन्यात तुमचा वीस पंचवीस दिवसात तीव्रतेचा पाऊस येऊन जातो आणि त्याच्यामुळे शेतीची माती पण वाहून घेऊन जातो, शेतात पाणी मुरत नाही.
सायकल बदललं. हा कधी कधी एका महिन्यात समजा. <laughs> बरोबर बरोबर. हा हा ठीक. बरोबर. हं.
म्हणून आमचं कंटूर आणि बुडई तंत्रज्ञानाअंतर्गत
हा म्हणजे निसर्गाचा असमतोल हे बऱ्याच प्रमाणात कारणीभूत आहे असं समजायचं नाही का?
कारणीभूत आहे.
अच्छा.
तर त्याच्यावर प्रभावी म्हणजे बुढई, म्हणजे आमची हा खारपान पट्टा आहे आणि याच्यामध्ये खूप पाच पाच ते दहा दहा फूट अशा बुढया पडतात, ज्याच्यामध्ये कमीत कमी पाच पाच सहा सहा टँकर जरी पाणी ओतलं ना तरी ते निघून जाणार, आत वर येणार नाही.
हा हा हो हो बरं बरं. तरी ते खाली नाही नाही मुरणार ते खाली.
अशा अशा क्रॅक आमच्याकडे पडतात.
बर
म्हणून ते आणि त्याला समांतर आमचं जे कंटूर पद्धत आहे, जे समांतर बांध एका लेवलला पॉईंट धरून बांध तयार करायचे आणि त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण, पावसाचं जे तीव्रतेचं पाणी आहे ते थांबवायचं आणि त्याला शांततेने मुरत गेलं पाहिजे.
बरोबर. हा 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 बरं. अच्छा.
म्हणजे ते केल्यानंतर बाहेर गेलं पाहिजे शेताच्या,
म्हणजे पाणी मुरत मुरत त्याचा निचरा होतो, ते बाजूला गेलं पाहिजे असं.
बाज बाजूला गेलं पाहिजे.
म्हणजे शेतीचंही नुकसान होणार नाही, पाण्याचाही निचरा होऊन जाईल.
मुरण. म्हणजे एका पिकामुळे, एका पाण्यामुळे जे आपलं पीक जाते ते पण आपलं वाचू शकते याच्यामुळे.
अच्छा. हं. वाचू शकते.
तर हे सब सॉयलर आहे, हे अडीच फूट आतमध्ये जाते.
हा. बरं.
आणि या सब सॉयलर मध्ये काय होते की जे येणारा जो पाऊस आहे हा याच्यामध्ये मुरून जातो.
हा. हो. मुरून जातो.
अडीच फुटाची पूर्ण पात्रता याने गाठल्यानंतर हे वाहत येणारं पाणी, कारण त्याची वाहण्याची तीव्रता खूप जास्त असते आणि तिथून वाहत आल्यानंतर ते या कंटूरच्या बांधाला लागेल आणि त्याच्यानंतर जर जास्त पाऊस आला तर ते हे समांतर उंचीप्रमाणे निघून जाईल.
हो हो, म्हणजे वाहत येणारं पाणी शेतातलं. हा. हो हो. बरोबर. हा. हा, एक प्रकारे म्हणजे शेतातलं पाणी अडवत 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 त्याचा योग्य निचरा करणे.
करणे करणे.
हा, ठीक आहे. अं, एक चांगली माहिती तुम्ही दिली. अं, अमृत पॅटर्न पद्धतीनं विकसित केलेल्या तंत्रज्ञानाच्या वतीनं तुम्हाला आम्ही हार्दिक सदिच्छा देतो. अं, आपलं नाव काय सर?
मी शीतल राजेंद्र सिंग ठाकूर, रामकेश फार्मा प्रोड्युसर दर्यापूरचा डायरेक्टर आहे आणि मुक्काम पोस्ट वरुड बुद्रुक, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
हा. बरोबर. हा हा. तर तुम्ही अं, अमृत पॅटर्न पद्धतीनं कापसाची लागवड केलेली आहे, तुमचा अनुभव काय कसा ते सांगा.
हो, ते अनुभव छान आहे.
हा.
म्हणजे उत्पादन जे हवंय शेतकऱ्याला, जे अमृत पॅटर्ननुसार उत्पादनाची अपेक्षा असते त्यानुसार अ, थोडंसं नियोजन करून त्याच्यात उत्पादन चांगल्या प्रकारचं आम्ही काढलं आणि तीन वर्ष वर्ष उत्पादन चांगल्या प्रकारे निघालं.
बरं. अच्छा. बरं, किती आलं एकरी उत्पादन तुम्हाला?
शेवटचं उत्पादन एकरी बत्तीस क्विंटलच्या आसपास होतं.
बत्तीस क्विंटल. हा.
आमचे मामा आहेत वीरेंद्र सिंग लक्ष्मीनारायण सिंग बघेले, त्यांच्या शेतामध्ये आम्ही हा प्रयोग केला होता.
बरं बरं. हा, बरं, बागायती शेती होती का कोरडवाहू?
हो, आम्ही तिथं बोरिंग केलं होतं आणि खारं पाणी लागलं होतं आणि त्याच्या आधारावर आम्ही ते शेती केली होती.
हा हा. बरं बरं. शेती केली. अच्छा.
फक्त तिथं ड्रॉबॅक्स आम्हाला हे मिळाले की अं, जमिनीचा पीएच, पाण्याचा पीएच हे थोडंसं आम्हाला मेंटेन करता आलं नाही.
हा. अच्छा.
त्यामुळं जमिनीचा जो कडकपणा आहे तो थोडा वाढला आणि त्यातलं जे अं, आपण पोटॅश म्हणू, पोटॅश बऱ्याचपैकी वाढून गेलं होतं.
हा हा. बरं बरं. हा. बरं, आता या वर्षी काय म्हणजे यात आता आता हा हंगाम, आता जो नवीन हंगाम सुरू होणार आहे, या नवीन हंगामात तुम्ही कसं काय नियोजन करणार पिकाचं?
हो, त्यामध्येही आमचं नियोजन आहेच की अमृत पॅटर्न नुसार आम्ही अं, करायचं म्हणून.
हा. बरं, कुठली पिकं घेणार तुम्ही?
कपाशीवरतीच जास्त भर आहे आमचं.
ठीक आहे. म्हणजे फक्त इकडं तुमचा खारपान पट्टा असल्यामुळं अं, पाण्याच्या पीएचचा एक थोडासा प्रॉब्लेम आहे, तोही अं, होऊन जाईल.
हो.
अं, म्हणजे कोण्या पद्धतीनं तो दूर करायचा ते आपण पाहू, त्याच्या संदर्भातही संशोधन सुरू आहे. अं, माझं म्हणणं असं आहे की अमृत पॅटर्न पद्धतीनं हे जे विकसित केलेलं तंत्रज्ञान आहे त्याचा अनेक शेतकऱ्यांना अं, कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त फायदा होतो आहे.
हो. हो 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 हो.
बरोबर आहे? तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आपल्या महाराष्ट्रातल्या?
शेतकऱ्यांना हे म्हणेल की अ, शेतकऱ्याने नेहमी आपण असं म्हणू की नवीन जे तंत्रज्ञान आहे त्याकडं वळणं गरजेचं आहे.
हा, बरोबर.
आपण परंपरागत शेती करतोय, ते परंपरागत शेतीनुसार अ, दरवर्षी तेच होतंय.
हो हो हा,
ज्या पिकाचे हाल आपल्याला मागच्या वर्षी मिळाले तेही यावर्षी तेच असतात.
बरोबर आहे.
पाणी असमतोल आहे, मागील वर्षी जास्त पडलं, यावर्षी जास्त पडेल याची शक्यता नसते आणि त्याचा निसर्गाचा तालमोल आपण लावू शकत नाही.
हा, शक्यता नाही. हो हो, निसर्गाचं, हो बरोबर.
परंतु आपण आपल्या थोडंसं विचाराने तंत्रज्ञान नवीन आहे त्याचं नियोजन जर केलं तर चांगल्या प्रकारचं आपण उत्पादन काढू शकतो.
नाही लवकर. हा, म्हणजे नियोजन करून. बरोबर आहे.
आणि जी व्यथा अ, जमिनीमध्ये झाली आहे की उत्पादन मिळत नाही, जमीन कडक होत आहेत, त्याला जर का थोडं थोडं आपण मॅनेज केलं आणि अ, अमृतराव पॅटर्ननी शेती जर केली तर चांगल्या प्रकारचं आपण घेऊ शकतो.
हो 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 हो, उत्पन्न घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.